आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन. तारीख सप्टेंबर पंधरा. उद्देश: लोकशाही मूल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, लोकांमध्ये लोकशाहीबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि लोकशाही देशांमध्ये सरकार आणि लोकांचे अधिकार मजबूत करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. इतिहास. दोन हजार सातमध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने सप्टेंबर पंधरा हा दिवस आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. स्वरूप. या दिवशी जगभरातील अनेक देश लोकशाही मूल्यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करतात, जसे की चर्चासत्रे, कार्यशाळा आणि शिक्षण कार्यक्रम. दोन हजार पंचवीस सालची थीम. दोन हजार पंचवीस सालची आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाची थीम आहे लोकशाहीला पुन्हा जिवंत करणे, शांततापूर्ण आणि न्यायपूर्ण समाजासाठी प्रयत्नशील, Reinvigorating Democracy, Striving for Peaceful and Just Societies. भारतात महत्त्व. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे, त्यामुळे भारतात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी भारतातील अनेक संस्था, सरकारी विभाग आणि शिक्षण संस्था लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर चर्चा घडवून आणतात. भाषण स्वातंत्र्य, समानता, मतदानाचा अधिकार आणि नागरिकांचे कर्तव्ये यांसारख्या लोकशाही मूल्यांवर भर दिला जातो. निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा यासाठी जनजागृती केली जाते. या दिवशी लोकशाहीच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन केले जाते.